Nashik road परिसरातील वडनेर रोड मथुरा चौकात माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील कालभारी बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीचा कट मारल्याची कुरापत काढून तीन ते चार जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक दोन जुलै रोजी रात्री नऊ वाजता घडली आहे. आणि ही घटना घडत असताना हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ॲडव्होकेट सुनील बोराडे हे आपल्या चारचाकीने वडनेर रोडवरील एका विवाहाचा कार्यक्रम आटपून परत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकात तीन ते चार युवकांनी मोटरसायकलला कट का मारला अशी कुरापत काढून चालकाला खाली बोलावून मारहाण केली आहे. बोराडे यांनी खाली उतरून समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करीत आहेत. Lokshastranews साठी दिशा कडणार, nashik रोड.